नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रॉयल आर्मी आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाची नवीन एक अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. नवीन यादी मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. महत्त्वाची अपडेट आहे. सत्र क्रमांक 60 आणि 61, 62 यांना नियुक्ती केव्हापर्यंत मिळणार आहे त्याबद्दलसुद्धा संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर मित्रांनो, जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून MSFबद्दल कुठलीही अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळेल. तर बघा मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळाचे जे जवान आहे त्यांना वरिष्ठ पदावर उन्नती करण्याबाबतचे हे नवीन एक परिपत्रक प्रसिद्ध झालेले आहे, यादी प्रसिद्ध झालेले आहे. अशाच प्रकारे तीन याद्या मित्रांनो प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. तुम्ही बघू शकता, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत विविध आस्थापनेवर सुरक्षाकर्मी यांची सेवा पुरवण्यात आली आहे. खालील नमूद सुरक्षाकर्मी यांना पर्यवेक्षक SS ते सहाय्यक सुरक्षा रक्षक अधिकारी ISO या पदी कंत्राटी तात्पुरत्या स्वरूपाच्या सेवा ज्येष्ठतेनुसार नेमून देण्यात प्रस्तावित आहे. सहाय्यक सुरक्षा रक्षक अधिकारी या पदाची अंतर्गत वरिष्ठ पदावर उन्नती करण्यावेळी सुरक्षा पर्यवेक्षक या पदावर कार्यरत सुरक्षाकर्मीची सेवा ज्येष्ठतेनुसार नेमणूक करण्यात येते. तर मित्रांनो, यादीमध्ये एकूण 37 सुरक्षा रक्षक आहे, त्यांना सहाय्यक सुरक्षा रक्षक अधिकारी या पदावर नेमणूक करण्यात येत आहे. आणि समोर तुम्ही बघू शकता मित्रांनो, मुख्य हत्यारी सुरक्षा रक्षक यांना सुरक्षा पर्यवेक्षक SS या पदी कंत्राटी व तात्पुरत्या स्वरूपाची सेवा ज्येष्ठतेनुसार नेमून देण्यात येत आहे. तुम्ही बघू शकता, एकूण 70 उमेदवारांची मित्रांनो यामध्ये खाली नावे आहेत. आणि मित्रांनो, तिसरी यादीसुद्धा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सुरक्षा महामंडळामार्फत खालील जे नमूद सुरक्षा रक्षक, हत्यारी सुरक्षा रक्षक SG ASG यांना मुख्य सुरक्षा रक्षक, मुख्य हत्यारी सुरक्षा रक्षक SG ASG या पदी कंत्राटी तात्पुरत्या स्वरूपाची सेवा ज्येष्ठतेनुसार नेमून देणे प्रस्तावित आहे. मुख्य सुरक्षा रक्षक, मुख्य हत्यारी सुरक्षा रक्षक या पदाची अंतर्वर्ग वरिष्ठ पदावर उन्नती करतेवेळी सुरक्षा रक्षक, हत्यारी सुरक्षा रक्षक या पदावर कार्यरत सुरक्षाकर्मींची ज्येष्ठतेनुसार नेमणूक करण्यात येत आहे. खालील एकूण 288 सुरक्षा रक्षकांची मुख्य हत्यारी सुरक्षा रक्षक म्हणून मित्रांनो नेमणूक करण्यात येत आहे. तर त्यांना खाली जे दिलेले फॉर्म आहे मित्रांनो, तिथे ते फॉर्म मित्रांनो भरून देणे अनिवार्य आहे. तुम्ही बघू शकता. तर त्याच मित्रांनो बंधपत्रक असे म्हणतात. बंधनपत्रक क्रमांक 1 किंवा 2 असे भरून तात्काळ मित्रांनो खालील दिलेल्या ईमेल IDवर तुम्हाला पाठवून द्यायचे आहे. तर तुम्ही खाली बघू शकता मित्रांनो, 288 उमेदवारांची ही यादी आहे. तर तुम्ही बघितलं मित्रांनो, 3 याद्या आज प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहे. आणि बघा मित्रांनो, महत्त्वाचं म्हणजे प्रशिक्षण करून घरी बसलेले जे उमेदवार आहेत त्यांना मित्रांनो सत्र क्रमांक 59ला जवळपास मित्रांनो 1 वर्ष झालेले आहे व 60ला सुद्धा 8 ते 10 महिने पूर्ण होत आहे. तर बघा मित्रांनो, यांना नेमणूक व यांना त्यांच्या जागी नियुक्ती मिळणं हे मित्रांनो गरजेचं आहे, कारण की आता या महिन्यामध्ये फक्त सत्र क्रमांक 59चे उमेदवारच बोलवले जाणार आहे. तर महामंडळाने लवकरात लवकर हे उमेदवार बोलवले पाहिजे, कारण की मित्रांनो 70 क्रमांक 60लासुद्धा खूप वेळ झालेला आहे. त्यामध्ये 61सुद्धा आहे व आता 62लासुद्धा मित्रांनो लवकर बोलवले गेले पाहिजे. तर बघा, या महिन्यामध्ये 59ला बोलवले जाईल मित्रांनो व पुढील महिन्याअखेर 60लासुद्धा जॉईनिंग मिळण्यास सुरुवात होईल आणि त्यामध्ये काही 61च्या महिला उमेदवारांनासुद्धा बोलवले जाणार आहे. तर बघा मित्रांनो, त्यानंतर 62लासुद्धा बोलवले जाईल, परंतु हे मित्रांनो 59 संपणे खूप गरजेचं आहे, कारण की खूप महिने झालेले आहे, उमेदवारसुद्धा कंटाळा आला आहे त्यांना लोकांच्या प्रश्नाचे उत्तरे देऊ देऊ. तर बघा मित्रांनो, अशाच प्रकारे MSFची कुठलीही अपडेट आल्यास आम्ही लगेच मित्रांनो अपडेट देत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो. धन्यवाद.